येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. येस, आवाज क्लिअर आहे का सगळेजण? पटापट मला <coughs> कळ कळवायचं आहे. Voice, audio, video clear or not? पटापट सगळ्यांनी मेसेजवरती कळवायचं आहे. सर लवकर या. येस, I am आलेलो आहे मी already. Yes, audio video clear आहे का? क्लिअर आहे. Fine, thank you so much. Done. सध्या मी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपला सुरू आहे कुठनं? <coughs> अमरावतीतून हा मी व्हिडिओ घेतोय. ऑलरेडी जे बॅचेसचे विद्यार्थी असेल त्यांना माहिती आहे, कल्पना असेल की मला बरं नाही आहेस, माझी ट्रीटमेंट अमरावतीला सुरू आहेस, पण स्टील काही अपडेट होत्या, काही गोष्टी होत्या, म्हटलं त्या आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत लगेच आपण आणल्या पाहिजे. त्यामुळे मी अमरावतीला हा आता व्हिडिओ घेतो आहे. त्यामुळे काही अडचणी जर आल्या तर I hope so की तुम्ही सगळे विद्यार्थ्याला सहन करणार. आणि सगळ्यात इम्पॉर्टंटली तर माझा खोकला, ओके, मधामधात येणार तर त्याला थोडं धरून ठेवा. ओके, म्हणजे लवकर गेला पाहिजे, माझी पण इच्छा आहे, पण आता जाणार तर नाही. सर बी एम सीच्या भुक्की टेंगूळ द्या. येस, आता बघूया आता काय होतंय ते तुम्हाला एक गोष्ट सांगतोय. आता तुमच्या सगळ्यांपर्यंत एक एक अपडेट येत आहे. मी सगळ्यांच्या कमेंट्स ना थोड्या वेळात बघतो. आधी मला जे बोलायचं आहे मी ते बोलतो. शांततेमध्ये बोलूया, शांततेमध्ये सगळा व्हिडिओ कव्हर करूया. एक आता सगळ्यात पहिले आपला जो आजचा <coughs> टॉपिक आहे फायनल अपडेट. आता हे तर मला बिलकुल कळतच नाही, what is final update now. Okay, हे शेवटचं अपडेट, अंतिम टप्पा. ओके, बस जाहिरात निघण्यामध्येच आहे, बस पुढच्या सात दिवसात जाहिरात येणारच आहे, बस कोणत्याही क्षणी जाहिरात येऊ शकते. चला विद्यार्थी मित्रांनो, लागा तयारीला, लागा जोमाने. काल असंच मी एक दवाखान्यामध्ये माझी ट्रीटमेंट सुरू होती ना, असंच एक व्हिडिओ मी काल बघितला. ओके, यूट्यूबवरतीच आपल्याच फील्डचा व्हिडिओ. ओके, बी एम सीची जाहिरात लवकरच. ओके, पुढच्या काही दिवसामध्ये बी एम सी जाहिरात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलचं कोणी असो, लवकरात लवकर आमची बॅच जॉईन करा आणि लगेच बॅचला ॲडमिशन घ्या आणि लगेच आपल्या तयारीला सुरुवात करा आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये बी एम सी क्रॅक करा. आता हे ते लोक आहे ज्या लोकांनी बी एम सीच्या एक्झामसाठी आजपर्यंत एक ट्विटर कॅम्पेन केलं नाही. हे ते लोक आहे ज्यांनी आजपर्यंत बी एम सीची ल जाहिरात लवकरात लवकर यावी, बी एम सी सोडा रे, कुठलीही एखादी जाहिरात म्हणा, कुठलीही एखादी जाहिरात, कुठलीही एखादी एक्झाम, डब्ल्यू सी डी एक्झामचं जे प्रकरण झालं त्यासाठी सुद्धा एकही दा त्यांनी कोणता कोणालाही निवेदन दिलं नाही, एकही दा ते विद्यार्थ्यांच्या बाजूने कधीही बोललेले नाही. पण आता ज्यावेळेस माहिती पडत आहे की बी एम सीची जाहिरात येणार, त्यावेळेस लगेच पटापट श्याम सरांच्या आधी आपला व्हिडिओ गेला पाहिजे. अरे मला तर मला तर घ्यायची पण गरज नाही. ओके, विद्यार्थीच माझ्या व्हिडिओची वाट बघतात.
बिलकुल वाट बघतात. मला माहिती नाही तर बघा आता लाईव्ह आलो, सातशे विद्यार्थी आता लाईव्ह आहे. ओके, अमरावतीमध्ये असून सुद्धा, ओके मी तर अमरावतीला आहे, ट्रीटमेंट सुरू आहे माझी. ओके, आता हे घेऊन आलो आहे, परत मी आता इथून हॉस्पिटलला जाणार आहे. तर अशा लोकांच्या तुम्ही बिलकुल नादी लागू नका. अशा लोकांना तर मी म्हणतो, ज्यावेळेस मी हा व्हिडिओ बघितला ना, माझ्या डोक्यात एक तळमळ आली की हे असे विद्यार्थी, हे असे लोक आहे ना, बॅन करायला पाहिजे पूर्णपणे महाराष्ट्रातून, जे विद्यार्थ्यांसाठी काही करत नाही. आणि शेवटी ज्यावेळेस छापाची मशीन येते, छापायची वेळ आली, तर विद्यार्थी या छापण्याच्या मशीनचा मार्ग बनतो त्यांच्यासाठी. ओके, तर त्यावेळेस मग तळमळ जागली, म्हटलं नाही मी मग मला पण युट्यूब लाईव्ह जायचंच आहे आता, आता खरी माहिती मला विद्यार्थ्यांना सांगायची आहे, म्हणून मी <coughs> म्हणून मी आज आलेलो आहे. आता लक्षात घ्या, प्रकरण काय आहे की आता बीएमसी मध्ये काही आता हे गोष्टी सुरू आहे. अपडेट तुमच्याकडे, bmc recruitment महापालिकेतील सहाशे चौसष्ट अभियंत्याची पदे भरण्यासाठी लवकरात लवकर निघणार जाहिरात, हे एक अपडेट होती. ओके, आता ते अपडेट थोडं चेंज होऊन, आकडा चेंज होऊन सिक्स एटी फाईव्ह झालाय, काहीतरी सहाशे पंच्याऐंशी पर्यंत तो आकडा गेलेला आहे. आता हे काय म्हणजे थोडं तुम्ही सविस्तर बघा. ओके, सिव्हिल कनिष्ठ अभियंता सिव्हिल दोनशे छत्तीस, जेई सिव्हिल दोनशे छत्तीस, त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता एम अँड ई म्हणजे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलचे एकशे सोळा जेईच्या. ओके, दुय्यम अभियंता म्हणजे आपला कोण, सब इंजिनियर दोनशे तेहतीस. आता हे दोनशे तेहतीस जागा राहिलेल्या नाहीये, दोनशे तेहतीस जागा आपल्याला ज्या माहिती होत्या त्या आता दोनशे तेहतीस येणार नाहीये, लक्षात घ्या तुम्ही. ओके, मजाक गोष्ट नाही आहे, पहिले वेगळं सांगितलं, आता <laughs> वेळेवर वेगळा टोला देऊन राहिले, टोला सहन करून घेतला जाणार नाही, त्यांना काय माहित. ओके, दुय्यम अभियंता एम अँड ई सत्याहत्तर आणि आर्किटेक्चरच्या नऊ जागा. मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलच्या जागा चेंजेस झालेल्या नाहीये, पण सिव्हिलच्या दुय्यम अभियंत्याच्या दोनशे तेहतीस जागा होत्या, एकशे अठ्ठावन्न पर्यंत आणून ठेवल्या रे बाबू. काऊन कसं काहीच माहिती नाही. ओके, हा मग आता पुढं काय, अं, सर पुणेमध्ये बसून पूर्ण दिल्ली हलवता. येस ऑब्व्हियसली, पण आता मी पुण्यात नाही आहे, आता मी कुठे आहे, आता मी अमरावतीमध्ये आहे. आता मी तुम्हाला सांगतो लेटेस्ट माहिती काय आहे, लेटेस्ट माहिती तुम्ही थोडी समजून घ्या. ओके, हा आता मुंबई महापालिकेत बघा <laughs> आता किती झालं, आता झालं सहाशे पंच्याऐंशी. आता या सहाशे पंच्याऐंशीचं थोडं बायफर्मेशन काय म्हणते, दुय्यम अभियंता पहा किती झाल्या स्थापत्याच्या एकशे अठ्ठावन्न, दुय्यम अभियंत्याच्या सिव्हिलच्या दोनशे तेहतीस ज्या होत्या त्या आता किती झाल्या एकशे अठ्ठावन्न, मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या पंच्याहत्तर आणि आपल्या ज्या कनिष्ठ अभियंत्याच्या आहेत त्या अडीचशे आहे, दोनशे पन्नास. म्हणजे सरळ सोप्या भाषेत कसं आहे, जेई सिव्हिलच्या दोनशे पन्नास, सब इंजिनियरच्या एकशे अठ्ठावन्न, मेकॅनिकल इलेक्ट्रिकलच्या नव्वद कनिष्ठ अभियंत्याच्या आणि आपल्या सब इंजिनियरच्या अठ्याहत्तर अशा टोटल जागा निघणार आहे आणि आर्किटेक्चरच्या नऊ अशा टोटल पकडून ह्या टोटल जागा होणार आहे सहाशे पंच्याऐंशी जागेची जाहिरात. आता हे काय म्हणते आहे, लवकरात लवकर काढण्यात येणार, माहिती नगर अभियंता विभागाकडून देण्यात आली आहे. याच्यावरती कारवाई सुरू असून लवकरात लवकर येणार. आता फायनली तुम्हाला सांगतो कन्क्लुजन, या सगळ्यांचं कन्क्लुजन काय म्हणते पहा.
अजून तुम्हाला एक स्लाइड पुढे घेऊन चालतो. ओके, आता हे आपण सगळ्यात पहिलं निवेदन आपले जे आयुक्त आहे त्या तिथले बीएमसीचे आयुक्त आहे त्यावेळेस आपण त्यांना हे निवेदन दिलेलं होतं. आता त्यावेळेस त्यांनी जो शब्द दिला ना तो शब्द मला आता असं वाटत आहे की होणार आहे. त्यांचा जो शब्द होता त्यांनी प्रामाणिकपणे तो शब्द दिला होता आणि मला असं वाटतं प्रामाणिकपणे त्या शब्दांवरती ते काम करत आहे आणि ते होणार आहे. मला त्यांनी सांगितलेलं होतं की आचारसंहिता, हे बघा मी तुला कुठलीही डेट सांगू शकत नाही, त्यांचा शब्द आहे, मी तुला कुठलीही डेट सांगू शकत नाही, ओके, पण माझं एक मात्र प्रॉमिस, ओके, एक मात्र मी तुला निश्चितपणे सांगतो आणि पूर्ण प्रकारे विभागाची आणि संबंधित टीमची, संबंधित सिटी इंजिनियर असतील, मी असेल आणि आमचं जे कोणतं पूर्ण रिक्रुटमेंट बोर्ड असेल, आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की आचारसंहितेच्या आधी जाहिरात बीएमसीची पब्लिश होणार आणि या मार्गावरती आता शंभर टक्के काम सुरू आहे. ओके, मी तुम्हाला आताही सांगतो दहा ऑक्टोबरच्या दरम्यान, दहा ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर, ओके, या दरम्यान आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये लागणार आणि दहा ऑक्टोबरच्या आधीच आपली बीएमसीची प्रोसेस स्टार्ट होणार, बीएमसीची अप्लिकेशन प्रोसेस स्टार्ट होणार, जेईची पण आणि सब <laughs> इंजिनियरची पण, कोणाकोणाची बे जेईची पण आणि सब इंजिनियरची प्रोसेस देखील स्टार्ट होणार आहे. आता हे <coughs> कशावरून, तर पुढे बघा, आता हे एक जे टीम आहे हे यांनी भेटली आणि यांनी सांगितलंय आज डॉक्टर अमित सैनी अतिरिक्त आयुक्त मनपा मुंबई यांच्यासोबत अभियंते सर्व विविध समस्यांवर विविध चर्चा झाली. खास करून सरळ सेवे भरती भरण्याच्या अभियंताच्या सुमारे बाराशे पदे रिक्त आहे ते दहा जुलै, हे बघा हे पहिलं अपडेट होतं की दहा जुलैला जाहिरात निघणार असं सांगितण्यात येणार होतं, पण दहा जुलैला काही जाहिरात वगैरे काहीच आलेल्या नाही. पण आता मात्र विभागाकडून अशी माहिती आपल्याला भेटलेली आहे की जे जाहिरात आहे या जाहिरातीच्या सगळ्या गोष्टी पेंडिंग झालेल्या, म्हणजे सगळ्या ज्या पेंडिंग गोष्टी होत्या त्या पूर्णपणे कंप्लीट झालेल्या आहेत. इव्हन दो जाहिरात बीएमसीची जे ऍडव्हर्टाइजमेंट आहे आयबीपीएस घेणार आहे, आयबीपीएस ला देखील ठळक सूचना देण्यात आलेल्या आहे की आपल्याला एनी how जाहिरात आपण पब्लिश करतोय. आता इथून विभागाची संपूर्ण कारवाई पूर्ण झालेली आहे, लक्षात घ्या, विभागाची बीएमसीचा विभाग आहे ना, या विभागाची संपूर्ण कारवाई पूर्ण झालेली आहे. आता इथून जे कारवाई प्रोसीड करायची आहे, पुढे न्यायची आहे, हे आयबीपीएसच्या खांद्यावरती आता असणार आहे. म्हणजे आता आयबीपीएस इथून कंट्रोल करणार तुमचं सगळ्याच्या सगळं रिक्रुटमेंट, म्हणजे काय, आता अप्लिकेशन फॉर्म भरून घेणे. आता अप्लिकेशन फॉर्मची फीज आपण तर म्हटलेली होती की कमी व्हायला पाहिजे, पण ती कमी होणार नाही, कारण की आयबीपीएस कडे तीन वर्षांचा तो कॉन्ट्रॅक्ट आहे आणि या तीन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ते सांगते की आप-, आपल्याकडे जनरल कॅटेगरीची फीज वन थाउजंड रुपीज, बाकी अदर कॅटेगरीची फीज नाईन हंड्रेड रुपीज असणार आहे. जनरल कॅटेगरी हजार, बाकी सगळ्यांची नऊशे. आयबीपीएस ही फीज बीएमसी साठी सुद्धा घेणार आहे.
लक्षात घ्या, सब इंजिनियर जर तुम्हाला क-, बनायचं असेल बीएमसी मध्ये तर तुमचं डिग्री हा eligible criteria I, I B P S C टाकला, टाकलेला आहे. जर तुम्हाला ज्युनियर इंजिनियर बनायचं आहे तर मग तुमचा डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल, दोन्ही, दोन्हीपैकी जर कोणी एक पण असेल तरी तुम्ही जेईचा फॉर्म भरू शकता. मग जे डिग्रीवाले पोरं जेईचे पण भरू शकतात, डिग्रीवाले पोरं तुमचा एस सीचा सुद्धा फॉर्म भरू शकता. ओके, असं हे सरळ सोपी माहिती होती. आता लक्षात घ्या, आता मला काय म्हणायचं आहे सगळ्यात इम्पॉर्टंट. ओके, आता सगळ्यात इम्पॉर्टंट, आपला इथं अजूनही कार्यक्रम संपलेला नाही, आपला कार्यक्रम अजूनही इथे संपलेला नाही. मी का बरं असं म्हणतोय, मला पूर्ण विश्वास आहे की आचारसंहितेच्या आधी जाहिरात येणार, पण हा विश्वास मी याच्या आधी सुद्धा या विभागावरती ठेवलेला होता आणि माझ्या विश्वासाचा भंग झालेला होता. तसंच महाराष्ट्रातला समस्त सिव्ह-, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा, मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा विश्वास भंग झालेला होता. यंदा मी हा विश्वास भंग होऊ देणार नाही. पण <coughs> एक प्रॉब्लेम आहे, एक प्रॉब्लेम कसा आहे, ज्या ज्या वेळेस आपण या विभागावरती पूर्ण विश्वास ठेवतो, ninety nine point ninety nine percent मी तुम्हाला आताही सांगतो, पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान जाहिरात निघणार. किती? पाच ऑक्टोबर ते दहा. होऊ शकते त्याच्या आधी पण निघणार, होऊ शकते मी आता बोलतोय ना परवा जाहिरात निघून जाईल, उद्या जाहिरात निघून जाईल, होऊ शकते रात्री अकरा वाजेपर्यंत जाहिरात येऊन जाईल, कोणत्याही क्षणी जाहिरात येऊ शकते, एवढं मात्र नक्की आहे. आचारसंहितेच्या आधी जाहिरात त्यांना काढावीच लागणार आहे आणि ते निघणारच आहे. पण मी काय म्हणतो, आशेवर बसण्यापेक्षा जर काही मेहनत केली तर चुकते का रे आपलं? चुकणार आहे का? नाही. म्हणून लक्षात घ्या, शेवटच्या ज्यावेळेस आपल्याकडं पाण्याची कमतरता असते आणि पाईपामध्ये पाणी असते, त्या पाईपातलं पाणी काढण्यासाठी आपण पाईपाला उलट करून काढतो ना, ॲक्युप्रेशर देऊन काढतो ना, बस हे असं समजा का शेवटचा पर्याय आणि शेवटचा लढा आपल्याला लढायचा आहे. आणि तो एवढा खतरनाक युनिटीनं लढायचा आहे आता की काही सारं सारं झालं समजून, काही बी झालं चला पा पोट्टे हो, माझी बी तब्येत खराब आहे, खोटं वाटत असेल ना, ओके, श्रीकृष्ण हॉस्पिटल अमरावती इथं माझी ट्रीटमेंट सुरू आहे. ओके, आता मी तिकडे जाणार, आज, आज डिस्चार्ज आहे थोडासा माया, आज रात्री डिस्चार्ज आहे. ओके, अं, सलाईनचे क्लॉट बी दाखवलं असते, पण ठीक आहे, एवढं काही तुम्हाला विश्वास आहे माझ्यावर. आता मी जर तुमच्यासाठी एवढं सगळं करू शकतो, तुम्ही आपल्या स्वतःसाठी एवढं नाही करू शकत का रे? करायचं काय, लई मोठं हे करायचं आहे का? आपल्याला फक्त एक काम करायचं आहे. उद्या सकाळी किती वाजताचा टाइम ठेवलाय? दहा वाजताचा आपण वेळ ठेवलाय. उद्या सकाळी दहा वाजता मोठ्या प्रमाणात आपल्याला परत हे ट्विटर कॅम्पेन करायचं शेवटच्या टोक्यात, कारण की जाहिरात एकदम शेवट आहे. ओके, हे शेवटचे लोक झोपले नाही पाहिजे, ही जिम्मेदारी आपली आहे. हे लोक झोपले पाहिजे का? हे लोक झोपले पाहिजे नाही. यांनी झोपेतून उठवासाठी परत एकदा ट्विटर कॅम्पेन जोरात चालवायचं आहे. कसं चालवायचं? जोरात एकदम. ओके, पण एकदमच तगडं. सकाळी दहा वाजता मी सगळ्यात पहिलं ट्विट करणार. या रिट्वीटची तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला रिट्वीट करायचे आहे आणि त्या रिट्वीटची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला व्हिडिओच्या आपण टाकलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्यांना तर भेटणारच, ओके, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी आताच ते रिट्वीटची लिंक कॉपी करून ठेवा. सकाळी दहा वाजता मी माझं पहिलं ट्विट करणार उद्याला, त्याच्यावर रिट्वीट करा, जेणेकरून डिपार्टमेंटचं उद्याचं लॉग उघडल्याबरोबर उद्या बीएमसीचं ऑफिस उघडलं सगळ्यात पहिले अटेंडन्स लावायच्या पहिले यायले पुरे ट्विटर आपला ट्रेंडिंगवर आपला कार्यक्रम असला पाहिजे. नॉर्थ इंडियाच्या पोरांचं जर तुम्ही कालचं परवाचं आंदोलन बघितलं असेल, ट्विटर कॅम्पेनिंग बघितलं असेल, तर बाबू पुऱ्या भारतात ट्रेंडिंग नंबर वन वर होतो आणि त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या. आपल्याकडं आहे का? आपल्याकडं आपल्याकडं आपल्या बापूले आपल्या त्या पोरीमधून सुटका स्तरे भेटून राहिली. ओके, बरोबर आहे. त्याला ते व्हॉट्सअपवरून सुटका नाही आहे आणि त्याला म्हणते बाई बीएमसी जाहिरात कधी देणार, असं चालणार नाही. ओके, शेवटच्या टोकात जाहिरात फसली आहे, फक्त शेवटचं थोडसा पुश, थोडसा पुश, थोडसा <coughs> धक्का जर आपण दिला ना तर मी तुम्हाला सांगतो पुढच्या हप्त्यात तुमची जाहिरात पक्की आहे आणि तुमचं भविष्य या वर्षी मग कन्फर्म होऊ शकते. मग आता जर दहा ऑक्टोबर पर्यंत आपण म्हटलं की दहा ऑक्टोबरच्या आधी जाहिरात येणार आणि त्याच्यानंतर लागणार तुमची आचारसंहिता, मग तुमचं होणार इलेक्शन आणि मग होणार तुमची नवीन सरकार या महाराष्ट्रामध्ये बनणार. म्हणजे तुमची एक्झाम कुठपर्यंत जाणार आहे? जानेवारीपर्यंत तुमची एक्झाम बीएमसीची होणार, जानेवारीपर्यंत. मग जानेवारीपर्यंत एक्झाम होणार तर आपल्या बापूकडं ऑक्टोबर आहे, नोव्हेंबर आहे, डिसेंबर आहे, तीन महिने आहे राजा, एक तो जेई बन किंवा एससी बन. आणि असंच आपण मार्गदर्शन, ओके, हा जो लढा आपण अशा प्रकारे लढतोय असाच आपण लढणार आहे. कोणासाठी रे? डब्ल्यू आर डी साठी. असंच आपण लढणार आहे एमजीपी साठी. याचा अर्थ असं नाही आहे की बीएमसी ची जाहिरात जर आली तर श्याम सर मुंबई दौरा करणार नाही. बिलकुल श्याम सर मुंबई दौरा करणार आहे म्हणजे करणार आहेच. मुंबईला मी जाणार म्हणजे जाणारच आहे. ओके, फक्त थोडं आता हेल्थ इश्यू सुरू होता, लवकरात लवकर रिकवर होण्याचा प्रयत्न करतोय, रिकवर ऑलमोस्ट झालोच आहे. ओके, म्हणून लई फ्रेश गिश होऊन आलो, म्हटलं दिसलो पाहिजे दबदबा. आमाया आपला आवाज ऐकला तर पोट्यात कॉन्फिडन्स येते ना, म्हणून मला ह्या कॉन्फिडन्स तर बोलावी लागते, बरोबर आहे. पण होणार. ओके, मी परत मुंबईला जाणार, सगळ्या गोष्टी आपण बरोबर करणार. पण आता सगळ्यात इम्पॉर्टंट आहे हे ओके बीएमसी, कारण की ते आलाय ना, ते दिसून राहिलं इथपर्यंत आलेलं आहे म्हणून म्हणून पहिले त्याला ग्रॅप करा आणि त्याच्यानंतर बाकीचं वन बाय वन ऍक्टिव्हिटी आपण मी सगळं मुंबईला गेल्यानंतर विविध मागण्यावर मी त्याची चर्चा सविस्तर सविस्तर करणार. तर सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, उद्या उद्या सकाळी दहा वाजता मी पहिलं <laughs> ट्विट करणार आणि त्याच्यावरती तुम्हाला सगळ्यांना काय करायचं आहे, रिट्वीट करायचं आहे. रिट्वीटची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला ऑलरेडी दिलेली आहे. ओके, टीपी एक्झाम कधी होईल लक्षात घ्या. टीपी एक्झाम आचारसंहितेच्या आधी शक्य नाही. टीपीएची एक्झाम आचारसंहितेच्या आधी होणार नाही. टीसीएसचा जो स्लॉट खाली आहे, टीसीएसचा जो लॅग होतोय व्हिडिओ, कम्प्युटरची थोडं याच्यावरती लक्ष द्या, व्हिडिओ लॅग होतो आहे, नेट कनेक्शन थोडा इश्यू आहे का? हां, ओके. तर टीपीची एक्झाम होणार नाही आचारसंहितेच्या आधी, कारण की बारा ते पंधराचा स्लॉट खाली आहे टीसीएसचा, पण दहा तारखेपासून आचारसंहिता लागते. That means की टीपीएस एक्झाम शॉर्टली सांगतो तुमची इलेक्शन नंतर होणार, दिवाळी नंतर होणार, म्हणजे डिसेंबरमध्ये आता तुमची टीपीएची एक्झाम होणार. त्या त्याआधी टीपीएची एक्झाम होणार नाही. व्हिडिओ ब्रेक म्हणताय कम्प्युटरची, लगेच थोडं लक्ष द्यावं. I thought clear now? Clear, आता क्लिअर आहे का? पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. ओके, आणखी एक इम्पॉर्टंट अपडेट तुमच्यासाठी आहे, आणखी एक इम्पॉर्टंट अपडेट आहे. आता क्लिअर आहे का? आता क्लिअर आहे का?
ओके, पटकन सांगायचं आहे, क्लिअर आहे? Lag, buffering, lag, buffer, sound येतोय बट लॅग होतोय. एस एस एटीपी साठी पण घेऊया, एटीपी साठी पण सगळं घेऊया. कंप्युटर थोडं बघा की लवकर, काय what is the issue, काय इश्यू आहे, कुठे गेलाय? नेट इश्यू आहे तो का? Now clear? Yes, fine. Not clear, buffering, काय झालंय? एक सेकंड बघतो. नेट इश्यू आहे का? नेट इश्यू आहे. Okay, so sound is clear ना आता? Okay okay, now clear? Yes, नाही. तर अशा प्रकारे उद्या सकाळपासून आपलं काय राहील रे, उद्या सकाळी दहा वाजतापासून आपण ट्विटर कॅम्पेन असणार आहे. लक्षात घ्या, बीएमसीची जाहिरात येणार म्हणजे येणार आणि आपण उद्या त्याच्यावरती फायनल टच देणार आहे आणि आपण जाहिरात काढणारच आहे. तसंच W R D M G P साठी सुद्धा आपण बीएमसी म्हणजे आपला मुंबई दौरा मी करणार आहे. दोन दिवस द्या मला, दोन दिवसात रिकवर होतो, लगेच आपण मुंबई दौरा करूया. आता सगळ्यात important B M C W R D M G P साठी स्पेशल बॅचेस फक्त आणि फक्त या तीन एक्झाम, याच्यामध्ये आता TPA वगैरे एक्झाम राहणार नाही, टीपीएच्या बॅचेस ऑलरेडी आपल्याकडे सुरू आहे. ओके, तर एक्सपिरियन्स फॅकल्टी महाराष्ट्र सगळ्यात top faculty team you know already की आपल्याकडे आहे. तीन ऑक्टोबर पासून online offline batch B M C particular dedicatedly B M C and W R D M G P एक्झामसाठी आपण सुरू करतोय. पुण्याला तीन ऑक्टोबर पासून पुण्याला ऑफलाईन ऑनलाईन बॅच पुण्यासाठी सुरू होत आहे. तसंच <laughs> लक्ष-, लक्षात घ्या, सेकंड टाइम ओके नाशिकच्या ह्यूज डिमांडनुसार नाशिकमध्ये सुद्धा ओके नाशिकमध्ये सुद्धा आपल्याकडे बॅच सुरू होत आहे ऑफलाईन. पण ही बॅच कशी असणार आहे? स्पेशल ऑफलाईन बॅच असणार आहे. ओके, स्पेशल ऑफलाईन बॅच नाशिकला देखील आपण सुरू करतोय. सात ऑक्टोबर पासून नाशिकला ही बॅच सुरू होणार आहे. किती? सेवन ऑक्टोबर पासून नाशिकची बॅच सुरू होणार आहे, special offline batch. B M C, W R D, M G P तिन्ही एक्झामसाठी सुद्धा हीच देखील बॅच असणार आहे. पुण्याला ऑफलाईन ऑनलाईन तीन ऑक्टोबर पासून, नाशिकला सात ऑक्टोबर पासून B M C, W R D, M G P तिन्ही एक्झामसाठी एक कंबाईन बॅच पुण्याची असेल, पुण्याचे विद्यार्थी करा, ऑनलाईन करायचं असेल ऑनलाईन करा, ऑफलाईन करायचं असेल नाशिकला तर सात ऑक्टोबर पासून.
ज्या कोणत्या बॅचला तुम्हाला ऍडमिशन करायची आहे, जर तुम्हाला बॅच एन्क्वायरी करायची आहे तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी eight six eight six three four nine four nine four, कोणता number, eight six eight six three four nine nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. किंवा डिस्क्रिप्शनला सुद्धा तुम्हाला बॅचची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन रजिस्ट्रेशन करा, आपली टीम तुमच्यापर्यंत पोहोचणार. किंवा हे तीन नंबर आपल्या अकॅडमीचे आहे, या तीन पैकी कुठल्या एका नंबरवरती कॉल करा आणि तुमच्या ज्या कोणत्या क्वेरीज असेल त्या क्वेरी तुम्ही सॉल्व्ह करा, रिझॉल्व्ह करा. ओके, पण लक्षात घ्या, जर तुम्हाला माझ्याकडे ऍडमिशन करायची आहे तर तुमची ऍडमिशन या तीन नंबरवरूनच झाली पाहिजे. या तीन नंबरपैकी चौथा कुठलाही नंबर माझा नाही. तर लक्षात घ्या, नाशिकची बॅच जॉईन करा किंवा पुण्याची बॅच जॉईन करा, ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा. आपण आता ऑफलाईन बॅच नाशिकमध्ये सुद्धा ऍड केली आहे. नाशिकच्या विद्यार्थ्यांनी चांगला रिस्पॉन्स त्या ठिकाणी द्यायचा. सात ऑक्टोबरपासून मीच त्या ठिकाणी येतोय आणि तीन ऑक्टोबरला पुण्याला देखील बीएमसीची बॅच स्टार्ट होतोय आहे. ओके, अशा प्रकारे व्हिडिओ होता. चांगल्या प्रकारे तर मेहनतीला लागा, नियमितपणे अभ्यास करा, इमानदारीने अभ्यास करा. आता ही शेवटची संधी समजून प्रत्येक संधी जी आपल्याकडे येते हे पहिली नाही समजायची, शेवटची संधी समजायची आणि कामाला लागायचं. ओके, जाहिरात येणार म्हणजे येणार. ओके, मी परत मुंबई दौरा करणार म्हणजे करणार, पण त्याची गरज पडणार नाही. Particularly B M C exam, B M C exam तर त्या आधीच येऊन जाणार. ओके, पण ट्विटर कॅम्पेनिंग कोणत्याही विद्यार्थ्यांनी विसरायचं नाही. उद्या सकाळी दहाला आपल्याला ट्विटर कॅम्पेनिंग करायचं आहे. अशा प्रकारचा आपला सेमिनार होता, सॉरी असं लेक्चर होतं, सेमिनार दिसता मेसेज म्हणून मग सेमिनार निघालं. ओके, सेमिनार होणार, लातूरचा सेमिनार होणार संडेला. फाईन. टीपी एक्झाम डेट सांगितलं मी, डिसेंबरमध्ये टीपीची एक्झाम होणार, आताच टीपीची एक्झाम होणं शक्य नाही. Thank you so much, bye bye, take care. सगळ्यांनी काळजी घ्या आणि अभ्यासाला लागा, बिमार वगैरे पडू नका. बिमारीचं वातावरण सगळीकडे सर्वत्र सुरू आहे. ओके, पण तुम्ही नियमितपणे आता अभ्यासाला लागायचं आहे. ओके, चलो fine, thank you so much, bye bye, take care.